राम राम मित्रांनो, मी आहे तुमचं भाग्य. तुम्ही आलात आजच्या माझ्या न्यू व्हिडिओमध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज मी आलतो गार्डनमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं की वारकरी लोक गार्डनमध्ये आलती वगैरे जमलेली होती. मी तर इतकं भारी वाटत होतं ना, तर ती लोक आज पहाटे 5 वाजता पुढे गेले निघून इथून. तर दरवर्षी ते येतात. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असाल. तर मी तर त्या काही ताईंना विचारायला आलतो, बाबा तुम्हाला कसं वाटतं नाही का, तर ते वारकरी लोक आल्यावर. तर ताई म्हटले की खूप छान वाटतं, ते एकदम पाहुण्यांसारखं येतात दरवर्षी नेहमी वगैरे. आणि असं नाही का आपलं काका काकी मावशी येतात घरी, तसं येतात ते गार्डनच्या इथं. मग चांगलं बोलतात वगैरे सगळं नाही का व्यवस्थित. तर आणि ते म्हटले की ते आले की 2 दिवस आम्हाला घरात गॅस पेटवायची गरज नाही, की नाश्ता पाणी चहा सगळं ते सगळ्यांना ते बोलावतात, आमंत्रित करतात जेवणाला वगैरे. मित्रांनो, ती वारकरी लोक येऊन कुठल्या शाळेत जमतात ती तुम्हाला शाळा दाखवणार आहे. चला तर मग. तर जॉगिंग पार्कच्या शेजारी शाळा आहे पालिका. मित्रांनो, मी गार्डनमध्ये गेला असता त्या काकूंनी गार्डनच्या बघा लाडू दिले राजगिऱ्याचे आणि बिस्किटचे पुडे दिले. तर म्हटलं कसंच बद्दलचे, ते म्हटले की अरे काल वारकरी आलते ना, तर त्यांनी दिले. म्हटले की बघा ते वारकरी लोक इतकं सहकार्य करते, तर सगळ्यांनी मिळून नाही का खाते पिते. तर लाडू राजगिऱ्याची आणि नाश्ता, अजून काय बरं फुलाव भात वगैरे आपण नाही का म्हणतो. हा बघा, ही जुना बोर्ड शाळेचा. तर माझी पहिलीची शाळा आहे, पहिली ते चौथी इथं शिकलो आहे. तर इथं दरवर्षी वारकरी येतात. आता हे थोडं चेंज झाली शाळा तर नाही का. तर माझी पहिलीची शाळा, इथंच मी मराठी शिकलो, मराठी बोलायला लागल्या. बघा हे असे सुंदर इथं वारकरी लोक येतात. त्या आतमध्ये स्वयंपाकघर आहे वगैरे, स्वयंपाक वर्ग ठेवलेला असं. आणि इथं लोक आतमध्ये टॉयलेट बाथरूम वॉशरूम सगळं सोय आहे. तर मित्रांनो, मी इथं शिकलेलो आहे या शाळेमध्ये. तुम्हाला असलं भारी वाटतं की आपल्या पहिलीच्या शाळेमध्ये वारकरी लोक हे करतात बाबा, काय म्हणतात विश्रांती वगैरे घेतात. मित्रांनो, तुम्हाला मी माझ्या पहिलीची शाळा तर दाखवली. इतकं भारी वाटते की आमच्या पहिलीच्या शाळेमध्ये आम्ही ज्या शाळेत शिकलो, खेळलो, उड्या मारल्या, मस्ती केली, त्या आमच्या शाळेमध्ये वारकरी लोक वस्ती करतात. तर भारी वाटतं. तर ते गेल्या असं वाटतं की अजून 4 दिवस राहायला पाहिजे होते. पण त्यांचा प्रवास पुढचा सुखाचा हो, त्यांचं देवा काय म्हणतात दर्शन आनंदित व्हावं हीच माझी देवाकडे प्रार्थना आहे. तर मित्रांनो, ते आले की इतकं भारी आनंद असतात, ते कंटाळत नाही. तर पण एवढं लांबून चालत वगैरे येतात, लांब लांबून, तरी पण ते मस्त स्पेशल जेवण बनवतात. गुलाबजामुन, जिलेबी, बुंदी, शिरा, काय काय तुम्हाला सांगू कमीच आहे. तर भारी जेवण बनवतात. त्यांचं जेवण मी जेवलं आहे पंगतीमध्ये बसून. ते असलं भारी आनंद असतो ना की आपले मावशी, काका, काकी, आजोबांसोबत आपल्याला बसल्याने वाटतं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मजा केली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला दाखवला आहे. येथेच आम्ही व्हिडिओ स्टॉप करत आहे. काय चुकलं असलं तर माफ करा, क्षमा करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.